आदरणीय व्यासपीठ आणि सर्व ज्येष्ठ बंधू भगिनी यांना सौ छाया देवीदास निकुंभ यांचा सप्रेम नमस्कार. आज मी आपली लोप पावलेली जी संस्कृती आहे, जिथं विष्णू रूपाने आपल्याकडे वासुदेव यायचे, भल्या पहाटे यायचे, त्यांच्या हातात कंदील पण असायचा आणि ते सगळं जग जागवायचे आणि त्याच्यातून श्रीरामाची भजनं म्हणायचे आणि चांगले संस्कार आपल्यावर व्हायचे. पटपट सगळ्या स्त्रिया उठून सडा रांगोळी करून आणि वासुदेवाची वाट पाहायचे, कारण त्यांना दिलेलं दान हे एवढं पवित्र असायचं, सत्पात्री दान म्हणतो ना आपण तसं. तर ते दान दिल्यानंतर घरात भरभराट राहायची, बरकत राहायची, कधीही कमी पडलं नाही. बघा किती कष्ट करायचे, एक मनुष्य कमवायचा, दहा जण खायचे. आता तसं नाही आहे, कारण लाईफस्टाईल बदललं आहे, आपलं I T आलेलं आहे. पण आपल्या छोट्या मुलांना, नातवांना आपण थोडंसं मागे नेऊन हे सगळं सांगायला पाहिजे. म्हणून आज मी हा छोटासा प्रयत्न करते आहे की वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी राम नाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. धन्यवाद.